नमस्कार. Deshdoot आरोग्यम् या सिरीजमध्ये तुमचं स्वागत. निमित्त अर्थात देशदूतचा पंचावन्नावा वर्धापन दिन. या वर्धापन दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आरोग्यम् म्हणजे अर्थातच आपलं आरोग्य, आणि हे आरोग्य त्याची जे काळजी घेत आहेत ते सगळे डॉक्टर्स. आणि म्हणूनच या सिरीजमध्ये आपण वेगवेगळ्या फॅकल्टीजचे, वेगवेगळ्या डिसिप्लिन्सच्या डॉक्टर्सशी गप्पा मारतोय. आत्ता माझ्याबरोबर आहेत त्या आहेत डॉक्टर निवेदिता पवार. मॅडम नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
हे जे नाव आहे डॉक्टर निवेदिता पवार हे नाशकातच नव्हे तर उत्तर महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्रात आपण म्हणूयात अतिशय नावाजलेलं. ते नावाजलेलं त्यांच्या कामावरनं, त्यांची जी धडपड आहे रुग्णासाठी, त्यांची जी धडपड आहे त्यांच्या पेशंटसाठी, याच्यासाठी त्या जास्त जाणल्या जातात. एक अतिशय यशस्वी आणि डेडिकेटेड अशा गायनेकॉलॉजिस्ट. अनेक गायनेकॉलॉजिकल संस्थांमध्ये अनेक पदांवर त्यांनी काम केलेलं आहे. एक सामाजिक कार्य अनेक फोरम्समधनं, रोटरीसारखा फोरम असेल किंवा आणखीन काही संस्था असतील याच्यामधनं सामाजिक कार्य केलेलं आहे. अतिशय शांत, मृदू आणि रुग्णाचं सगळं ऐकून घेणारी अशी ही डॉक्टर माझी मैत्रीण, आणि म्हणून मला खूप आनंद होतोय तिच्या एकंदरीत कारकिर्दीचा आणि तिच्या या प्रॅक्टिसचा मला अभिमान पण वाटतो. मॅडम नमस्कार आणि तुम्हालाही खूप शुभेच्छा वर्धापन दिनाच्या देशदूतच्या.
नमस्कार.
जसं मी म्हटलं की एक गायनेकॉलॉजीची प्रॅक्टिस ही काही अशी दोन दिवस चार दिवस अशी नसते. तुमच्याकडे येणारा पेशंट हा साधारण नऊ महिने तुमच्या सान्निध्यात असतो, त्याला तुम्ही वेगवेगळ्या स्टेजेसमधनं ट्रीट करत असतात. आता या प्रॅक्टिसमध्ये खूप बदल झालेत. अगदी आपण पूर्वीचा काळ बघितला की जेव्हा फारसे डॉक्टर्स नव्हतेच तर तेव्हा घरी डिलिव्हरीज व्हायच्या, पण मग त्याच्यात खूप अडचणी यायच्या, आपल्याकडे बाळ दगावण्याची संख्या ते त्या काळी जास्त होती. पण आता असं आपण बघतोय की या डिलिव्हरीजचा सक्सेस रेट हा या प्रगत तंत्रज्ञानाने आणि अद्ययावत नॉलेजनी तुमच्यामार्फत, गायनेकॉलॉजिस्टमार्फत जे येतं त्याच्यानी तो चांगला वाढलेला आहे. पेशंट तुमच्याकडे आल्यानंतर हा प्रवास कसा असतो बाळ होण्यापर्यंतचा?
सर्वप्रथम माझ्याकडून देशदूतच्या वर्धापना दिनानिमित्त शुभेच्छा आणि तुम्ही मला इथे बोलवलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तुमचा हा जो प्रश्न आहे की कुठलीही जी महिला जेव्हा नऊ महिने ती स्वतःसाठी येत असते आमच्याकडे, तो तिचा प्रवास हा खूपच चांगला असायला हवा असतो. कारण का की तिला जे बाळ जन्माला येणार असतं तर तो भावी पिढीचा एक व्यक्ती असते, नागरिक असतो, तर ती व्यक्ती खूप चांगल्या पद्धतीने तिला जगता आलं पाहिजे, म्हणजे तिचं शरीराने आणि मानसिकरित्यासुद्धा, सोशलीसुद्धा. तर हे करत असताना त्या महिलेची काळजी घेणं हे आमचं काम आहे. तुम्ही जसं म्हणालात, पूर्वीच्या काळी इतक्या सुखसुविधा नव्हत्या आणि त्यामुळे खूप अनेक माता डिलिव्हरीच्या वेळेस त्या मृत्युमुखी पडायच्या. खूपशी मुलं पोटामध्येच किंवा जन्मतः दगावली जायची.
दगावली जायची.
पण आता साधारण गेल्या तीस वर्षापासून खूपच टेक्नॉलॉजीने बदल आणलेत. जसे सोनोग्राफी आहे, कलर डॉपलर आहेत, बऱ्याचशा ब्लड टेस्ट आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला अगोदरच कळतं की ह्या बाळाला काही व्यंग आहे का किंवा हे बाळ पुढे मानसिकरित्या कसं राहणार आहे. पूर्वी डाऊन सिंड्रोम जे मतिमंद असणारी मुलं खूप यायची जन्माला, आता आम्हाला ते अगोदरच कळतं की हे मूल डाऊन सिंड्रोमचं आहे, तर आम्ही असे मुलांना जन्मापासून थांबवू शकतो. अशा खूपशा गोष्टी आलेल्या आहेत सध्या की ज्याच्यामुळे आपण चांगल्या बाळाला जन्म द्यायला मदत करू शकतो. आणि ह्या नऊ महिन्याचा काळ कसा काढायचा आहे त्या पेशंटबरोबर आम्ही पण तितकेच इन्व्हॉल्व होतो,
इन्व्हॉल्व होतो. म्हणजे ती जर्नी आहे नऊ महिन्याची.
खूप चांगली जर्नी आहे, त्याच्यात धोके पण असतात, आनंदही असतो. आणि डिलिव्हरीच्या दिवशी काय होणार आहे, जितकी पेशंटला नातेवाईकांना भीती काळजी असते तितकंच आमची खूप जबाबदारी असते.
बरोबर. एक गर्भ आतमध्ये त्या महिलेच्या गर्भाशयात वाढत असतो. नऊ महिन्यात त्याची विविध स्थित्यंतरं होऊन त्याचं बाळ म्हणून ते जन्माला येत असतं. अर्थातच महिलेमध्ये शारीरिक बदल होत असतात, पण त्याबरोबरच खूप महत्त्वाचे बदल असतात ते मानसिक, आणि ते हाताळण्याचं काम मला वाटतं गायनेकॉलॉजिस्टचं सगळ्यात चॅलेंजिंग काम असतं. त्या व्यक्तीमध्ये मानसिक बदल झाले की अवतीभोवती घरातही ते बदल होत असतात, कुटुंबातही ते होत असतात. अशा वेळेस तुम्ही ते कसं डील करता त्या पेशंटला, आणि जास्त करून त्या नातेवाईकांना पण तुम्हाला डील करायला लागतं नाही का?
हो, जेव्हा ती एखादी महिला प्रेग्नंट होते तेव्हा त्या घरामध्ये खूप आनंद होतो आणि त्याचबरोबर एक थोडी भीती पण वाटायला लागते. म्हणजे आपण असं थोडक्यात म्हणूया की ते सगळं घरच प्रेग्नंट असल्यासारखं व्हायला लागतं.
<laughs> व्हायला लागतं.
आणि मग तिला घेऊन येतात आणि काय खायचं आहे काय नाही खायचं आहे. बरेच वेळेला मै सध्या तरी महिलांची खूप काळजी घेतली जाते, कारण जागृती झालेली आहे, लोकांना माहिती आहे की हिला चांगलं खाऊ घातलं तर हे बाळ छान होईल.
हो, छान होईल.
पण अशाही काही लोकं आहेत की ते म्हणतात की आमच्या काळात असं काही नव्हतं, तर मग एवढं काही करायची गरज नाही आहे, मग एवढ्या काही टेस्ट करायची गरज नाही.
हां, गरज नाही.
पण तरीसुद्धा मेजॉरिटी बघितलं तर महिलांची काळजी घेतली जाते. आणि आपण जसं म्हणतो की खूप बदल होतात, जे हार्मोन्स आहेत त्या महिलेच्या शरीरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सर्क्युलेट होत असतात. त्या हार्मोन्समुळे सगळे बाळ वाढत असतं आतमध्ये. त्याचबरोबर तिची मानसिक अवस्था मात्र खूप प्रचंड बदलते. काही महिला बाहेर काम करत असतात, त्यांना बाहेरचं काम, घरातलं काम हे सगळं करून हे बाळ वाढवायचं असतं.
हं.
खूप मोठं चॅलेंज असतं तिच्यापुढे.
हं.
पहिल्या तीन महिन्यात काहींना खूप उलट्या होतात, मग काही पचत नाही, मग त्याच्यामुळे चक्कर येणे, अशक्तपणा वाटणे, काम करावंसं न वाटणे, अशा गोष्टी घडतात आणि खूप त्या डिस्टर्ब होऊन जातात.
हं. हं.
अशा वेळी तिला समजून सांगावं लागतं की नाही, हे पहिले तीन महिने असं चालणार आहे आणि अशा उलट्या मळमळ होऊ नये म्हणून तू काय उपाय केले पाहिजे, असं सांगितल्यामुळे ती बरीचशी समजून घेते आणि तिला ते बऱ्यापैकी हलकं होतं.
हं.
नातेवाईकांनाही समजून सांगावं लागतं, कारण आपल्याकडे महिला प्रेग्नंट झाली की तिची डिलिव्हरी नॉर्मल व्हावी म्हणून तिला खूप काम सांगितलं जातं आणि बऱ्याच वेळेला इतकं काम सांगितलं जातं की ती थकून जाते.
बरोबर.
मग घरच्या लोकांनी आम्हाला काउन्सिलिंग करावं लागतं की तिला थोडा आराम द्या, रोजची कामं करू शकते पण आराम द्या, तिला वेळच्या वेळेला खायला द्या, तिला प्रोटीन्स तिचं इंटेक व्हायला पाहिजे, चांगलं जेवण द्या.
हं. हं. हं.
म्हणजे फॅमिलीचंही काउन्सिलिंग करावं लागतं. आणि बऱ्याचशा टेस्ट ह्या ज्या खूप चांगल्या आहेत पण त्या खूप महागड्या पण आहेत.
करावंच लागतं. हं.
मग बरेचसे लोकं तयार होत नाही, पण त्यांना सांगितलं तर मग ते तयार होतात.
हं.
म्हणजे मानसिक बदल त्या स्त्रीमध्ये होतातच, तिच्या फॅमिलीतही होतात आणि सगळ्यांना समजून सांगावं लागतं.
सांगावं लागतं.
पण मग आता आता सध्याच्या काळामध्ये खूप समजून घेतात.
हं.
म्हणजे एक पेशंट जेव्हा येते तिच्याबरोबर तिची आई, सासू, सासरे, म्हणजे एकाच वेळी चार पाच लोकं येतात आणि आम्हाला खूप छान वाटतं की इतके लोकं ते इन्व्हॉल्व आहेत.
येतात. इन्व्हॉल्व होत आहेत. खरं आहे. अगदी खरं आहे. हा आनंदाचा क्षण असतो आणि ती जर्नी मला वाटतं आता त्या कुटुंबाची व्हायला लागली आहे, ती महिलेची एकटीची नसून. हे सगळं करत असताना मॅडम, जसा तुम्ही उल्लेख केलात की अजूनही लोकांना भीती असते की आमच्या म्हणजे मुलीचं किंवा आमच्या सुनेचं सिझेरियन करू नका आणि आत्ताच आपण हेच ठरतो की नॉर्मल व्हायला पाहिजे. काय फरक आहे नॉर्मल डिलिव्हरीमध्ये आणि सिसेरियन डिलिव्हरीमध्ये? लोक घाबरतात का अशा गोष्टींना?
नॉर्मल डिलिव्हरी म्हणजे ही अगदी नैसर्गिक डिलिव्हरी, म्हणजे जे नॅचरल पॅसेजेस आहेत तिथून त ती होते. त्याच्यासाठी चांगल्या कळा येणं महत्त्वाचं आहे, बाळ डोक्याकडून असणं महत्त्वाचं आहे, बाळाचे हार्टबीट चांगलं असणं महत्त्वाचं आहे. हे सगळं जर घडून आलं तर नॉर्मल डिलिव्हरी होते. आणि नॉर्मल डिलिव्हरीचे फायदे असे आहेत की ती जी महिला आहे ती लवकर कामाला लागते, तिचे सगळे अवयव लवकर नॉर्मल व्हायला व्हायला लागतात. सिझेरियन डिलिव्हरी आहे, आपण हे ऑपरेशन करतो, गर्भाशयावरती कट घेतला जातो, तसंच पोटावर पण कट घेतला जातो आणि त्यामुळे साधारण दीड ते दोन महिने तिला अधिक विश्रांतीची गरज लागते. पण आता सध्या असं झालेलं आहे की लग्न व्हायचं वय खूप वाढलेलं आहे आणि इन्फर्टिलिटीसारखं म्हणजे बाळ न होणं हे प्रकरण खूप जास्त वाढलं आहे. त्याच्यामुळे जी प्रेग्नन्सीसाठी ज्या महिला आहेत ह्या बऱ्याचशा वय जास्त आहे, त्यांचं वजन जास्त आहे, त्यांना मधुमेह आहे किंवा जुळे आहेत किंवा ते I you I किंवा I V F या तंत्रज्ञानाने त्यांची प्रेग्नन्सी राहिलेली आहे.
त्यानंतर काम करत असतात त्या, पण जे शारीरिक हालचाल जेवढी व्हायला हवी आहे तेवढी नाही होत. गाडीनी घरी जातात, गाडीनी हॉस्पिटलला येतात, चालणं खूप कमी होतं. अशामुळे नॉर्मल डिलिव्हरीचं प्रमाण खरंच जगातच कमी झालं आहे. तुम्ही कोण कुठल्याही स्त्रीरोग तज्ज्ञाला जर विचारलं, सर्वे केला तर सगळीकडे सिझेरियन सेक्शनचं प्रमाण खूप जास्त वाढलं आहे. याला अजून एक कारण आहे की सोनोग्राफीमुळे आम्हाला अगोदरच कळतं की बाळाभोवतीचं पाणी कमी आहे किंवा बाळाचा जो रक्तपुरवठा होतो तो कमी आहे. मग अशा वेळेला कोणीही धोका घेत नाही आणि मग सिझेरियन करायला प्राधान्य दिलं जातं. पूर्वीचं सिझेरियन हे खूप थोडं डिफिकल्ट होतं, आता टेक्नॉलॉजीमुळे ते खूप सोपं झालं आहे. ब्लड बँका पण अवेलेबल आहे, त्यामुळे समजा ब्लड लागलं तर ते इझिली अवेलेबल होतं. ॲनेस्थेशियाचे टेक्निक्स खूप चांगले आहेत आणि बाळांची जी काळजी घेतली जाते न्यूबॉर्न बेबीचं, त्याच्यामध्ये पण खूप बदल झाले. त्याच्यामुळे सिझेरियन हे खूप जवळजवळ नॉर्मलपेक्षाही चांगलं म्हणता येईल.
डिलिव्हरी
त्याच्यात दुखत काहीच नाही. पेशंट ॲनेस्थेशियात असते आणि पेशंटला सगळं कळतं की माझं बाळ होतं आहे. तर सिझेरियन सेक्शन हे खूप सेफ झालेलं आहे. अर्थात त्याचा अर असं नाही आहे की आपण सिझरच करायला पाहिजे, कुठलाही डॉक्टर गरज असेल तरच करतो, पण तरीसुद्धा पूर्ण जगातच सिझेरियनचा रेट हा प्रचंड वाढलेला आहे.
वाढलेला आहे. त्याच्यामुळे पण त्याच्याबद्दल भीती बाळगायची ही काय आता कारण नाही.
भीती बाळगायचं काहीच कारण नाही.
निश्चितच तुम्ही आत्ता उल्लेख केला I you I आणि I V F, की जसं तुम्ही म्हणालात की महिलांचं प्रसूतीचं वयच वाढतं आहे, म्हणजे गर्भधारणेचं वय वाढतं आहे आणि अशा वेळेस सगळे शरीरातले बदल हे खूप जास्त मॅच्युअर झालेले आहेत आणि मग अशा वेळेस I V F किंवा I V U F अशा टेक्नॉलॉजीज जरा वापरल्या जातात. काय करतो आपण I V एफमध्ये आणि ते केव्हा करावं?
I V F म्हणजे इन विट्रो फर्टिलायझेशन. याच्यामध्ये गर्भधारणा जी आहे ती गर्भाशयात न होता ती गर्भाशयाच्या बाहेर म्हणजे लॅबोरेटरीमध्ये करतो. हे करण्याचं कारण का की ज्या जोडप्यांना बाळ होत नाही, आपण बघतो की आता जसा समाज प्रगत होत चालला आहे, स्त्रिया खूप शिकत होत चालल्यात आणि लग्न करायचं वय खूप जास्त पोस्टपोन केलं जातं, त्याच्याचमुळे गर्भधारणा होत नाही.
पुढे चाल.
आणि अशा महिला किंवा मग ह्याही गोष्टी आहेत की त्यांचे ट्यूब ब्लॉक्स आहेत किंवा पुरुषांमध्ये त्यांच्यामध्येही खूप प्रॉब्लेम्स आहेत, जसं शुक्रजंतूचं संख्या खूप कमी आहे किंवा मग फायब्रॉईडसारखे प्रॉब्लेम्स आहेत किंवा मग पुअर ओव्हरियन रिझर्व म्हणजे स्त्रीबीज वाढण्याचं प्रमाण खूप कमी झालं आहे आता.
या सगळ्यांना स्ट्रेस हा फॅक्टर असू शकतो.
हो, ह्या सगळ्यांना स्ट्रेस हा खूप मोठा फॅक्टर आहे. सध्याच्या काळात तर खूप वेळेला आम्ही बघतो की हजबंड तो दुसऱ्या गावात राहतो किंवा दुसऱ्या देशात राहतो आणि बायको दुसरीकडे राहते.
बरोबर.
अशा वेळी ते एकत्रच राहत नाही किंवा कामाचा ताण इतका आहे की ते दोघंजण जवळ येत पण नाहीत किंवा नॉर्मल जे शारीरिक संबंध आहेत ते पण खूप कमी झालेलं आहेत आणि हे सगळं स्ट्रेसमुळे झालेलं आहे.
आपण सगळेजण कशाच्या तरी मागे लागलो आहोत, विवंचनेत असतो किंवा मग वेळ नाही आपल्याला, साध्या साध्या गोष्टीसाठी वेळ नाही आहे आणि हे प्रॉब्लेम तिथूनच सुरू होतात.
विवंचनेतच असतो सतत. हं.
लग्न झाल्यानंतर मग परत नाही सेटल व्हायचं आहे आणि मला अजून अपॉर्च्युनिटीज खूप आहेत म्हणून अजून मला बाळ नको आहे, असं करता करता बत्तीस चौतीस वय होतं, पस्तीस होतं आणि तेव्हा गरज वाटते की नाही मला आता बाळ पाहिजे.
हं. हं.
आणि अशा जोडप्यांना जेव्हा बाळ होत नाही मग त्यांच्यासाठी हे जे टेक्नॉलॉजी आहे ते अगदी वरदान ठरलेली आहे.
आणि मग त्याच्यातनं त्याच्या प्रोसिजर्सप्रमाणे पुढे जाऊन ते नऊ महिन्यांनी तसंच.
हां, मग एकदा ती प्रेग्नन्सी राहिली की मग जेव्हा I V एफनी कन्सीव्ह होते ती खूप मग स्पेशल प्रेग्नन्सी होते, मग तिला पूर्ण आराम देणं आणि नंतरही मग तिला पूर्ण नऊ महिने ज्या इतर प्रेग्नन्सीसाठी बघतो तसं तिची काळजी घेणं आणि तिचं नंतर बाळंतपण करणं.
हं. बरोबर. हे तुम्ही करत असताना हे तर त्या महिला आहेत की ज्यांना बाळ होणार आहे, पण गायनेकॉलॉजिस्ट अशाही महिलांची काळजी घेतं की ज्या तरुण महिला आहेत, यंगस्टर्स आहेत, अडोलसंट मुली आहेत, की ज्या मुलींमध्ये सध्या आपल्याला पी सी ओ डी सारखे आजार जास्त जाणवत आहेत, तर अशा मुलींची काळजी कशी घ्यायला लागते?
स्त्रीरोग हे एखादी मुलगी जन्मल्यापासून ती अगदी तिचं वयस्कर म्हातारपणपर्यंत आम्ही त्या ह्या महिलांची काळजी घेतो. आता अडोलसंट म्हणायचं झालं तर आपल्याकडे खूप फ्रीडम पण आलेलं आहे मुलींना, खूप शिकवतात पण आणि खूप कॉन्फिडंट आहेत मुली. त्याच्याचमुळे मुलींचं बाहेर पडण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, त्यामुळे बाहेर खाणं खूप आहे.
हं.
पूर्वी आपण घरीच खायचो भाजीपोळी किंवा जे नॉर्मल जा डाएट असायचं, पूर्वी इतकं गोड खाल्लं जायचं नाही.
हं.
तुम्ही आता बघा प्रत्येक कॉर्नरला जंक फूड आहेत किंवा मग घरी कोणी नसतं किंवा आवडत नाही म्हणून जी बाहेरचं खाल्लं जातं, तळलेलं खाल्लं जातं आणि पुन्हा व्यायामाचा अभाव आणि परत सगळ्यांच्या अपेक्षा की तू काहीतरी करायला पाहिजे.
हं. हं.
मग हा सगळा ताणतणाव होत असताना वजन वाढणे आणि मग सगळा इम्बॅलन्स होणे आणि म्हणून आपण जे पी सी ओ डी बघतो आहोत, पूर्वी दहा मुलींमध्ये एखादी मुलगी सापडायची, आता दहा मुलींमध्ये सात तरी मुली पी सी ओ डी असतात.
हं. हं. अरे बापरे!
आणि याला कारण हेच अ अवेळी जेवण, व्यायामाचा अभाव आणि प्रचंड ताण.
ताण. एकंदरीतच ताण हा मला वाटतं सगळ्या स्त्रीच्या आरोग्यावर खूप मोठा परिणाम करतोय आणि ताणमुक्त जीवन जगणं आता जास्त गरजेचं वाटायला लागलेलं आहे.
सगळीकडे सगळीकडे.
जसं आपण म्हणतात की या ॲडोलसंट आहेत, पंधरा सतरा अठरा वर्षाच्या मुली आहेत, तसंच पन्नाशी किंवा चाळीशी नंतरचा एक ग्रुप आहे की जो साधारण मेनोपॉजमध्ये जातो आणि अशा वेळेससुद्धा महिलांच्या शरीरामध्ये मानसिक बदल, शारीरिक बदल हे खूप होत असतात. या महिलांची काळजी तुम्ही कशी घेता?
चाळीशी म्हणजे साधारण ह्या वयामध्ये मुलं झालेली असतात, थोडंसं सेटल झाल्यासारखं असतं, घरामध्ये बऱ्यापैकी चालू असतं. पण मग असं म्हणत असतानाच एक एक गोष्टी व्हायला लागतात. स्वतःला त्रास होतो, म्हणजे मेनोपॉझल सिम्पटम्स येतात की खूप घाम येणे, धडधड होणे, भीती वाटणे. ज्या महिला काम करतायत त्यांना त्यांच्या कामाच्या खूप चॅलेंजेस असतात आणि ह्या महिलांना पुन्हा एक महिला म्हणून कॅन्सर होण्याचे रिस्क तयार होतात. जसं ब्रेस्ट कॅन्सर आहे, सर्वायकल कॅन्सर आहे, गर्भाशयाचा कॅन्सर आहे, ओव्हरीचा कॅन्सर आहे. हे कॅन्सरचं प्रमाण इथून होऊ शकतं. त्याच्यावर त्यांना डायबिटीज, ब्लड प्रेशर, थायरॉईड हेही प्रॉब्लेम्स येतात. मुलं खूप मोठी नसतात आणि मुलांचे ताण असतात, त्यांचं शिक्षण, आणि ह्या चाळीशीतल्या स्त्रियांना आई वडील आणि सासू सासरे त्यांची पण काळजी घ्यायची असते.
त्यांची पण काळजी घ्यायची
म्हणजे आपण म्हणतो की चाळीसला आता माझं थोडंसं सेटल झालं आहे असं म्हणताना विचार केला तर त्यांच्यावर एवढी जबाबदारी येते.
जबाबदारी येऊन पडते.
आणि मग हे करत असताना तिने जर बॅलन्स नाही ठेवला तर मग तिला डिप्रेशनमध्येच जाऊ शकतात. आणि आपल्याला लक्षात येत असेल की आजकालच्या खूप महिला डिप्रेशनमध्ये आहेत.
जात.
खूप कमी महिला ते ॲक्सेप्ट करतात की हो, मी डिप्रेशनमध्ये आहे आणि मला त्याच्याबद्दल ट्रीटमेंट घ्यायची आहे. अर्थात काही मुल महिला पुढे पण येत आहेत. तर चाळीशी वय आपण जसं म्हणतो सोळावं वय धोक्याचं असतं, चाळीशी वय तर हे जास्त धोक्याचं असतं, कारण तिथे कॅन्सर पण असा आ वासून असतो.
हो.
आपण बघतो आहोत की खूप कॅन्सरचं प्रमाण वाढलं आहे आता.
पण आता या सगळ्याला ट्रीटमेंटसुद्धा चांगल्या उपलब्ध झालेल्या आहेत.
ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला महिलांनी जर काय काळजी घ्यायची असेल तर अवेअर राहायचं आहे आणि सेल्फ केअर, स्वतःची काळजी घ्यायची आहे.
हं.
स्वतःला निग्लेक्ट नाही करायचं की मला हे होऊ शकतं.
हं.
म्हणजे अडोलसंट मुलींनी पण काळजी घेतली तर त्यांना नाही होणार P C O D.
हं.
Pregnancy पण लवकर घेत केली, लग्न लवकर केलं तर हे प्रॉब्लेम नाही होणार, ताण पण नाही होणार आणि खर्च पण नाही होणार.
हं.
आणि याला उपाय खूप सोपे सोपे आहेत, खूप सोपे उपाय आहेत.
हं.
चाळीशीच्या महिलांनी पण नियमितपणे चेकअप केलं तर त्यांना कॅन्सर कॅन्सर कुणालाही होऊ शकतो, पण तो जर लवकर डिटेक्ट झाला तर आपण त्याला लवकर ट्रीटमेंट करू शकतो.
ट्रीटमेंट करू शकतो.
आणि सगळं मीच करेन, सुपर वुमन कर व्हायचं नाही आहे.
नाही आहे, अगदी खरं आहे.
आपण टीमकडून काम करून घेतलं आणि स्वतःची काळजी घेतली तर मला असं वाटतं की ती महिला खूप आनंदी राहू शकते.
हं.
कारण लाईफमध्ये चॅलेंजेस आहेतच आणि घरामधून त्या महिलेकडे खूप अपेक्षा आहेत, तिला स्वतःच्या पण अपेक्षा आहेत, पण तिला हे सगळं चांगलं ठेवायचं असेल तर तिला स्वतःची काळजी हे घेणं पहिलं महत्त्वाचं आहे.
हं. पहिलं गरजेचं आहे. अगदी निश्चितच तुम्ही बघताय मॅडमला बोलताना एक स्त्रीरोग तज्ज्ञपेक्षा एक मैत्रीण म्हणून त्या रुग्णांकडे जास्त बघतायत असं मला वाटतं. कारण की त्या महिलेनी काळजी कशी घ्यावी स्वतःची, तिच्या रोगापेक्षा तिची स्थिती किती चांगली असेल तर तिचा रोग कसा छान बरा होऊ शकेल याच्याकडे त्यांचा फोकस तुम्हाला दिसतो. मी मगाशी जसं म्हटलं, पेशंटचं ऐकून घेणारे हे डॉक्टर आहे, शांतपणे सगळं ऐकून घेतात. बऱ्याच वेळा मी म्हणते मॅडम पेशन्स कुठून येतो, परत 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 रुग्ण तेच तेच सांगत असतो आणि तितक्याच धीराने त्या त्यांना समजवत असतात. तर या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या अडोलसन्समधल्या महिलेच्या असो, प्रेग्नन्सीच्या काळातल्या महिलेच्या असो किंवा चाळीस पन्नाशीच्या मेनोपॉज आणि पोस्ट मेनोपॉजच्या पेशंटच्या असो, एकंदरीतच काय तर ताणमुक्त जीवन असणं, एक चांगलं खाणं पिणं, आहार विहार हा चांगला असणं आणि आपल्या शरीराकडे चांगलं लक्ष देणं याच्यावरच मॅडम भर देत आहेत. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत औषधोपचाराच्या किंवा तुमचं आरोग्य सांभाळायच्या, त्याच्यासाठी गायनेकॉलॉजिस्ट आहेतच, पण महिलांनी स्वतःकडे लक्ष देऊन स्वतःचं आरोग्य सांभाळण्याचा सुद्धा प्रयत्न करावा, हाच आग्रह मला वाटतं डॉक्टर निवेदिता पवार धरतायत. आणि बाकीचं सांभाळायला त्या आणि त्यांच्यासारखे गायनेकॉलॉजिस्ट नाशिकमध्ये निश्चित कार्यरत आहे. तंत्रज्ञान प्रगत आहे मॅडम, त्याच्यामुळे आपण पेशंट्सना चांगला रिझल्ट पण देऊ शकतोय, जे तुमच्या इतक्या वर्षाच्या प्रॅक्टिसच्या अनुभवातनं तुम्हाला समजलेलं आहे. तुम्ही आलात आणि खूप छान माहिती दिली. मला असं वाटतं वाटतं खूप महिलांना धीर दिलात तुम्ही आज या एपिसोडमधनं, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you thank you.